शुभ सकाळ सगळ्यांना. omsai farmer मध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आलो आहे आपण आपल्या गावाकडच्या शेतात, ज्या शेतात आपला हरभरा आहे तिथं. तर आज आपल्याला हरभरे सोलून हरभऱ्याच्या सोल्याचा ठेचा करायचा आहे आपल्याला. आता मी हरभरा घेऊन जाणार आहे घरी आणि घरी ते हरभरा सोलून आपण त्याचा ठेचा बनवणार आहे. कुणी त्या हरभऱ्याची सोल्याची आमटी पण बनवतं, पण आपण त्याचा आज ठेचा बनवू आणि उद्या सोल्याची आमटी बनवू. तर बघा, हे असं हरभरा झालं आहे आपलं निब्बर, आता मस्त घाटे आलेत. हे काय आम लागते हाताला. आता आपण हे उपटून नेऊ घरी आणि त्याचे घाटे सोलून त्याचा ठेचा बनवू. हे असं हरभरा आहे. चांगले घाटे आले हरभऱ्याला. संध्याकाळी चटणी करायची ना?
हा.
सोलीताना हरभरे?
हा.
हो म्हणते सोले हा.
हम्म.
आम लागू राहील बाबा हाताला लई. धुवून काढू लागेल याला घरी गेल्यावर. काय हा ना, असं मोठ्याला घाटात झाड असलं ते सोलायला सोपे जाते ना, पटपट सोलते ना. छोटं छोटं झाड आहे, कधी सोलायची ते.
आमला गुरायला हाताला. चल. हा? बघा आमच्या रोडला किती धूळ आहे. बघा ही धूळ. आमचा ओम ट्रॅक्टर चालवण्यासाठी बघा घरून पळत आलाय. थांबा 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 थांबा. ट्रॅक्टर चालवण्यासाठी घरून पळत आलाय आणि त्याला ट्रॅक्टर चालवायचंय. चालू द्या ना तुम्ही, उतरा ना खाली. हा उतरा, येतो त्याला. घरून पळत आलं पोरग उन्हात ट्रॅक्टर चालवायसाठी. मी बरं का ट्रॅक्टर मध्ये ओम, ए ओम मी हाय असं लक्ष ठेव माग. तुम्ही बसा ट्रॅक्टर मध्ये. इकडं बघ. अय ओम. याला धुवून काढते म्हणजे आम जाईन त्याची सगळी. पाणी निथळलं नाही आता. 2 मिनिटं निथळू दे पाणी आता. कोरडे झाले का याच्यात सोलून आपण चटणी करू.
हे बघा, आम्ही अशा प्रकारे हे हरभऱ्याची झाडं उपटून आणून त्याचे असे एक एक घाटा सोलून त्याचे सोले काढले अशा प्रकारे. ओमनी पण मदत केली फक्त खायला. हे असे सोले काढलेत आणि आता आपण याचा संध्याकाळी ठेचा बनवणार आहे. ओम कशाला मदत केली तुम्हाला? खायला ना? <laughs> शुभ सकाळ सगळ्यांना. omsai farmer तुमचं स्वागत आहे. तर आत्तापर्यंत तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ आपला आपण काल शूट केलेला आहे आणि हा दुसरा दिवस आहे. आपण कालच सोल्याची ठेचा बनवणार होतो, पण काल आपण चिकन आणल्यामुळं तो आपण बनवू शकलो नाही. त्यामुळं आज मी हा दुसऱ्या दिवशी सकाळी शूट करत आहे. तर आपण हा सोल्याचा ठेचा कसा बनवणार आहे ते बघू. आपण हे सोले अगोदर असे थोडेसे बिना तेलामध्ये भाजून घेतलेले आहेत गरम तव्यावर. त्यासाठी लागणार आहे आपल्याला मीठ, मिरची आणि लसूण. त्यासाठी मी कांदा कापून घेतलेला आहे आणि 2 टोमॅटो कापलेले आहेत. तर चला आपण कांदा परतायला टाकू. तोपर्यंत मिक्सरमध्ये ते सोले बारीक करून घेऊ. थोडेसे आबडधोबड काढायचे तर आपल्याला ते. थोडं झाले खाऊन सोले तुझे छोट्या? अय मोन्या, खाऊन झाले? अय झाले खाऊन? हे मोन्या आलाय आमच्याकडं, त्याला घरी करमाना लागला होता पप्पाच्या मागं, त्याच्या आजीन तो आलाय गप्पा मारायला. आहे ना मोन्या, गप्पा मारता येते तुला? <laughs> लाईट झटके मारायला
येत्या गप्पा.
त्याला आपला कांदा परततोय तोपर्यंत आपण लाईट गेली आता आपल्याला मिक्सरमध्ये काढायला. चला आपण खलबत्त्यात ठेसून घेऊ तोपर्यंत. चला आली लाईट तर ठीक आहे, नाही तर आपण खलबत्त्यात ठेसून घेऊ. कांदा परततो. आली का? आली आली आली. कांदा परततो तोपर्यंत आपण ठेसू. चालला का म्हणे तू? ए म्हणे इकडे बघ. ए म्हणे हा बघ, बाय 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 कर. चालला ना तू? हा बाय बाय कर ना. हे बघ, येते व्हिडिओ मध्ये येतोय बघ. हे का तुझ मामाला म्हणाल बघा तिथं तुझ मामा बघतेत ना? तुझ मामा बघते तुला आता. घे टोमॅटो खाय. हे बघा आपला आता कांदा छान परतलाय. आपण थोडीशी जिरे घालणार त्यात. आणि आपण बारीक कट केलेला टोमॅटो.
आणि आपण भाजी बनवत असताना कुठलीही भाजी बनवा तुम्ही, ती जर आपण मन लावून केली तर ती खूप छान होती. त्यामुळे आपण स्वयंपाक करताना आपलं मन स्थिर ठेवून स्वयंपाक केला पाहिजे. इथं आपण बारीक पेस्ट केलेली टाकून घेऊ. चला, आपल्या टोमॅटोची पण जास्त असं परतून झालेला आहे. आपण आता हे बारीक केलं तर सोले ते टाकून घेऊ. अशी चटणी आमच्या ओमसाईला तर खूप आवडते. बघा, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खूप छान झालेली आहे. आणि असे भाज्या फक्त आपल्याला वर्षातून एकदाच खायला भेटतात. हे सीजनेबल भाज्या आहेत, कारण की ओला हरभरा आपल्याला वर्षातून एकदाच भेटतो. बघा तर मग कशी झाली आमच्या ओल्या हरभऱ्याची सोल्याची चटणी. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.